Swabhimani TV news चॅनलच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. धुळे मनपा आयुक्तांची विभागीय चौकशी करा, एमआयएम पक्षाचे धुळे जिल्हा अधिकाऱ्यांना निवेदन. धुळे महानगरपालिका आयुक्तांच्या मनमानी कारभारामुळे ठेकेदार आणि नागरिक हे त्रस्त झालेले असून एमआयएम पक्षाच्या वतीने त्यांच्या विरोधात विभागीय चौकशीची मागणी करण्यात आलेली आहे. दरम्यान या संदर्भात जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देऊन मनपा आयुक्तांवर कारवाई करावी तसेच अन्यायकारक वाढीव घरपट्टी रद्द करावी अशी मागणी एमआयएम पक्षाच्या वतीने करण्यात आलेली आहे. दरम्यान ठेकेदारांच्या बिलासाठी 15% कमिशन मागितले जात असल्याचा आरोप देखील पक्षाने निवेदनाद्वारे केलेला असून त्या संदर्भात आज धुळे जिल्हा अधिकारी कार्यालयासमोर निदर्शने करीत जिल्हा प्रशासनाला वरील मागणीसंदर्भात निवेदन सादर करण्यात आले. दरम्यान यावेळी निवेदन देण्यासाठी एमआयएम पक्षाचे पदाधिकारीसह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज आम्ही एमआयएम पक्षाच्या वतीने जिल्हाधिकाऱ्याला एक निवेदन देण्यासाठी आलेलो आहे. आपण बघत असाल, खूप दिवसापासून महापालिका हे भ्रष्टाचाराचं एक कुंपण झालेलं आहे आणि त्यातल्या त्यात आयुक्त मॅडम ज्या आहेत त्या झोपेचं सोंग घेऊन खुर्चीवर बसलेल्या आहेत. त्यांना जागा करण्यासाठी विविध संघटनांनी कुंभकर्णाची प्रतिकात्मक यात्रा म्हणा किंवा हर प्रकारे त्यांना जागवण्याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे, पण त्या कुठल्याही परिस्थितीमध्ये त्यांनी झोपेचं सोंग घेतलेलं आहे तर जागं व्हायचा विषयच येत नाही. आज आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना तेच निवेदन देण्यासाठी आलेलो आहे. ह्या महापालिकेचा पाणी पुरवठा विभाग असो, आरोग्य विभाग असो, साफसफाईचा कर्मचाऱ्यांचा प्रश्न असो, सगळेच प्रश्न ऐरणीवर आहे. धुळे शहर हे बेवारस पद्धतीने काम करत आहे, बेवारस आणि तिथली जनता ही बेवारस झालेली आहे. आज कलेक्टर साहेबांना आम्ही हे निवेदन देणार आहोत की आयुक्त मॅडमांवर काहीतरी वचक बसावी आणि त्यांच्यावर.